नवीन नाशिक सिडकोमधील दत्त मंदिर परिसरात मंगळवार 8 जुलै रोजी आज दुपारी 12:30च्या सुमारास अंगावर शहारे आणणारी घटना घडली. दत्त मंदिर बसस्टॉप जवळील देशी दारू दुकानासमोर एका किरकोळ वादातून मद्यधुंद अवस्थेतील व्यक्तीचा लाकडी दांडक्याने डोक्यात अनेक प्रहार करून खून करण्यात आला. वाडी येथे राहणारे 50 वर्षीय गणपत घारे असं मृत व्यक्तीचे नाव आहे. घटनेतील 35 वर्षीय आरोपी समोद कौर यास अंबड पोलिसांनी तत्काळ अटक केली आहे. दोघेही दुकानासमोर बसून मद्यसेवन करत होते. त्यावेळी किरकोळ कारणावरून वाद निर्माण झाला. त्यातून शाब्दिक बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत झाले आणि अचानक समोर कौर याने जवळच पडलेला लाकडी दांडा उचलून गणपत घारे यांच्या डोक्यात घातला. या प्रहारामुळे घारे यांचा जागीच मृत्यू झाला. आरोपीला तत्काळ अटक करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली.
आज दिनांक 8/7/25 रोजी साधारणतः 11:45च्या सुमारास त्रिमूर्ती चौक येथे दत्त मंदिराजवळ जे देशी दारू दुकान आहे त्याच्या समोरच दोन लोकांमध्ये मारपीट झाली आपसामध्ये. त्याच्यात मयत गणपत घारे यांना हॉस्पिटलमध्ये नेले असता तिथं त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे खुनाचा गुन्हा दाखल करत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
दोघेही मद्यधुंद अवस्थेत असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले असून या प्रकरणाचा पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत.